कुठे गेली पोट्टी? कुणीच बोलत नाही. घरी कुणी आहे का नाही? आता तर मला काही सुचेनाच झालाय. आणि कसा लग्न करू आणि कोण मदत करेल या गरीबाला? हो, पण ही रेणू अजून कशी आली नाही? वेळेला दोन घास खाऊन जा म्हटलं, घाई घाईत निघून गेली. रेणूला मी सांगेन, रात्रीची भाकर होती ते खाल्ली म्हणून. घरामध्ये एका भाकरीचं पीठ आहे, त्या पिठाचे एकच भाकर बनवलेली आहे. कारण माझी मुलगी उपाशी राहता कामा नये.
ओ बाबा, बाबा, अहो बाहेर या लवकर.
काय झालं बेटा?
बाबा, बाबा, अहो, तुमची मुलगी आज परीक्षेत उत्तीर्ण झाली आहे.
वा बेटा, वा, वा, वा.
आता लवकरच मी तहसीलदार होणार आहे.
हो? अरे वा पोरी वा. अगं, अगं, एका तुटक्या फुटक्या झोपडीत राहून तू अभ्यास करून आपले धैर्य गाठलीस बेटा. आणि अगं, या गरीब बापाची आपल्या शोभा वाढवलीस बेटा, शोभा. आयुष्यभर अगं गरिबीचे चटके सोसत आलो ग. आणि तू या गरिबीच्या काळात तू आपलं धैर्य गाठलीस का बेटा, खूप खूप मोठा आनंद झाला ग मला, खूप मोठा आनंद झाला. पण बेटा, हा आनंद साजरा करण्यासाठी तुझ्या बापाकड साधा पेढा घेण्यासाठी पैसे नाही आहेत बेटा, साधा पेढा घेण्यासाठी पैसे नाही आहेत.
बाबा, बाबा, असं उदास का होतात? हा बाबा, हा देव ना आपली परीक्षा घेत असतो. कधी कधी ना, कधी कधी आयुष्यामध्ये काटे सुद्धा येत असतात आणि त्या काट्यांना सामोरे जाऊन जो व्यक्ती आपलं आयुष्य पणाला लावतो ना, अगदी तोच यशस्वी ठरतो बाबा. आणि हो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हे सारे कष्ट केला आहात हो. तुम्ही ते सगळं भोगून झालेलं आहे आपलं. मग तुमच्यासारख्या हातांनी जर मी सुखाचं फक्त एक साखरेचा गोळा जरी खाल्लाय ना, तरी ते माझ्यासाठी खूप अनमोल आहे हो. समजलं ना?
खरंच बाबा, तुम्ही माझ्यासाठी अगदी देवता आहात हो, देवता आहात. आणि अशा अशा देव माणसांनी भाकरीचा एक तुकडा जरी चारला ना तरी तो अगदी पेढापेक्षा श्रेष्ठ आहे बाबा.
खरंच खरंच पोरी, तू धन्य आहेस का, धन्य आहेस. अगं अगं, मी देवाला प्रार्थना करतो, जन्मोजन्मी, अगं जन्मोजन्मी तूच माझी पोरगी व्हाव म्हणून. बरं रेणू, तू थकली असेल बेटा, जा आज जा, हातपाय धुवून भाकरी बनवलेली आहे, भाकरी खाऊन घे. मी रात्रीची भाकर होती ती खाल्ली बेटा, जा, तुझ्यासाठी भाकर ठेवली आहे.
बाबा, भाऊ, कुणाशी खोटं बोलताय तुम्ही? हा, माझ्याशी? मला चांगल्या पद्धतीने जाणीव आहे की तुम्ही काही खाल्लेले नाहीये. हो, तुमच्या या शरीराकडे बघून मी अगदी अगदी अंदाज लावू शकते की तुम्ही कालपासून काहीच खाल्लेलं नाहीये. आणि आणि या शब्दाची तुमचं थकलेलं शरीर सुद्धा मला ग्वाही देत आहे. मग तुम्ही कुणाशी खोटं बोलताय? माझ्याशी? हा?
हात दुखला माझा.
अहो, तुम्ही अजूनही उपाशीच आहात. तुम्ही थांबा, मी लगेच आतमध्ये जाऊन तुमच्यासाठी भाकर घेऊन येते.
राहू दे, राहू दे, राहू दे.
माझी माझी बडी गुणाची लेक आहे हो. अहो, इतकी जीवास लळा लावून जाते की आज माझ्या घर आनंदाने भरलेलं आहे असं वाटते.
आज तुमची रेणू स्वतःच्या हाताने तुम्हाला भाकर.
वा वा, काय बापले बापले स्वतःच्या पोट भरत आहे आणि इकडे इकडे माझ्या पोटात भुकेचे वादळ उठलंय आणि आणि तुम्ही मस्त भाकरी मोडताय, भाकरी नाही का? द्या मला ती भाकरी.
नाही दादा, दादा, हे काय बोलतोयस तू? हा? बाबा आला. अरे अरे, आपले बाबा सकाळपासून उपाशी, त्यांनी काहीही खाल्लेलं नाहीये. हे बघ, निदान निदान त्यांचा तरी विचार कर रे. हे बघ, आणि काहीही झालं ना तरी आज मी तुला ही भाकरी देणार नाहीये, कळलं ना?
अशी कशी नाही देणार? आणि तेच जेवले नाही तर मग मी काय करू? मला ती भाकरी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बोलले ना.
चल दे रेणू, दे.
दादा, अरे सोड. दादा, काही खाल्लेलं नाही.
अगं राहू दे पोरी, राहू दे. अगं उगाच तू मनस्ताप करू नकोस. अरे खाऊ दे नालायकांना. अरे स्वतःची लहान बहीण उपाशी असताना स्वतःच्या पोटाची फिकर आहे.
मग काय करू मी? उपाशी मरू? तसंही या भाकरीशिवाय या घरात मिळतो तरी काय? रोज रोजची हे चटणी भाकर, चला जीव एक तर वैतागून गेलाय.
दादा, दादा, रे किती दगडाचं काळीज आहे रे तुझं. अरे अंगात कष्टाचं बळ नसताना सुद्धा हा माणूस राब राब राबतो, काम करतो आणि तू मोफतच्या भाकरी तोडताना तुला लाज नाही का रे वाटत? हा?
अरे नालायका, हरामखोरा, अरे वंशाचा दिवा म्हणून नको नको ते देवापुढे व्रत केले रे, पण तू राक्षस निघालास, राक्षस. हे देवा, हे देवा, मी पाया पडतो रे बाबा, तुझे पाया पडतो. हे अशी अवलाद, हे अशी अवलाद कुणाच्याही पोटी येऊ नये. कदाचित, ओ कदाचित माझ्यातच काही खोट असणार म्हणून हे अशी.
म्हणूनच ती आपण पोटी अवलाद पैदा नाही असंच म्हणायचं आहे तुम्हाला. तुम्ही मला ते काही सांगू नका. माझं पोट भरलंय म्हणजे झालं. आणि आयुष्यभर मला दिलं तरी काय? हे आयुष्य मला ठिकाण लावणारी गरिबी, साधी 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 कुठं उभं राहायची सुद्धा लायकी नाही माझ्या.
अरे जानवरा, अरे माणसाची लायकी निर्माण होते माणसाच्या कर्तृत्वावरून. अरे पण तू तर रिकामा बैलासारखा गावभर फिरतोस आणि ही माझी रेणू अरे दिव्यात अभ्यास करून आपलं धैर्य गाठला.
हो, मोठी कलेक्टरच होणार आहे ना.
निदान, अरे निदान लहान बहिणीचा तरी आदर्श ठेव.
हे पोथी पुराण बाबा, तुम्ही आपल्या जवळच ठेवा. मला त्या विश्वासारखं मोठं व्हायचं आहे.
काय?
होय,
खबरदार, खबरदार जर त्या नालायकाचं नाव या घरात घेतलंस तर.
का नको घेऊ?
अरे त्या मूर्ख माणसाचे अवैध धंदे सगळ्या गावाला माहिती आहे आणि तू तू त्या तसल्या माणसाचं नाव घेतोयस? हा? शी शी, अरे धिक्कार आहे रे तुझ्यावर, धिक्कार आहे.
ए रेणू, त्या विश्वाबद्दल वाईट बोललेलं मी खपवून घेणार नाही
अन्यथा हा काय करणार आहे?
आणि विसरून जाईन तू माझी लहान बहीण आहे म्हणून.
पोरी, अगं माझ्या गत जन्मीचे केलेले पाप असतील ग. अगं म्हणून म्हणून माझ्या पोटी असा कुपुत्र जन्माला आला ग. बरं, येतो मी कामावरून.
बाबा, तुम्ही उपाशीच कामावर जाणार? हा? अहो, या वयात उपाशी पोटी काम करून तुमची सारी प्रकृतीच खालावत चाललेली हो. बघा बघा, तुमच्या तुमच्या नाजूक हाताला कसे फोडे आलेले.
काही नाही होत बेटा, काही नाही होत. अगं नशिबाला आले ते भोग तर भोगावंच लागतील बेटा.
तुम्ही थांबा बाबा, मी लगेच तुमच्यासाठी पोहे घेऊन येते.
हे देवा, अरे बघतोस ना, अरे वंश चालवण्यासाठी आम्ही वंश मुलासाठी झुरतो, पण माझी मुलगी माझी किती काळजी घेते हो. हो, मुलगी मुलगी म्हणजे आई वडिलाची आधार आहे, आधार. हे देवा, हे देवा, मी तुम्हाला विनंती करतो, माझ्या रेणूला सदा सर्वदा सुखी ठेव म्हणजे झालं.
हे घ्या बाबा, यात पोहे, मीठ आणि मिरची आहे. हा, वेळेवर खाऊन घ्यायचा.
येतो पोरी.
बाबा हो, काळजी घ्या हो स्वतःची. आणि तसंही बाबा.